श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र नवरात्रीला कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. सूर्य जेव्हा मेष राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी भारतीय सौर चैत्र महिना सुरू होतो. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होते. नवीन वर्ष हे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होते. भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये चार प्रकारची नवरात्र वर्षभरात साजरी केली जाते. यामध्ये दोन नवरात्र प्रकट तर दोन नवरात्र गुप्त पद्धतीने साजऱ्या केल्या जातात. दोन प्रकट नवरात्रांमध्ये चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र यांचा समावेश असतो. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होत असल्यामुळे या नवरात्रीला वासंती नवरात्र असेही म्हणतात, तर अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. शारदीय नवरात्राप्रमाणे चैत्र नवरात्रीलाही अनन्य साधारण असे महत्त्व आहे. जाणून घेऊया चैत्र नवरात्र का साजरी केली जाते आणि त्याचे काय महत्त्व आहे आणि आपण पूजाविधी बघणार आहोत. चैत्र नवरात्रीमध्ये कलश स्थापना करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते जाणून घेऊया. चैत्र नवरात्रीची सुरुवात म्हणजेच प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार चैत्र नवरात्र रविवारी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा म्हणजेच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी ते दहा वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. या काळात भाविकांना एकूण चार तास मिनिटे वेळ मिळेल. याशिवाय घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीत भाविकांना एकूण पन्नास मिनिटे मिळतील. अभिजित मुहूर्तात भाविक घटस्थापना देखील करू शकतात. वर्षभरात चार नवरात्र साजरी केली जातात. चैत्र महिन्यात पहिले नवरात्र साजरे केले जाते, दुसरे नवरात्र जून जुलै महिन्यात, तिसरे सप्टेंबर ऑक्टोबर या कालावधीत, तर चौथे नवरात्र जानेवारी फेब्रुवारी महिन्यात साजरे केले जाते. याचपैकी चैत्र आणि शारदीय नवरात्र प्रकटपणे साजरे केले जातात, तर उर्वरित दोन नवरात्र गुप्तपणे साजरे केले जातात. प्रकट नवरात्रात नवदुर्गेची पूजा केली जाते, तर गुप्त नवरात्रात सिद्धी प्राप्त करण्यासाठी विशेष मंत्रांचे जप केले जातात. या काळात देवीच्या महाविद्या स्वरूपाची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीची सुरुवात चैत्र प्रतिपदेपासून केली जाते. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमी या काळात चैत्र नवरात्र साजरी केली जाते. नवरात्र पूजनाने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो.
चैत्र नवरात्र साजरे करण्याचे उद्देश वेगवेगळे मानण्यात आले आहेत. चैत्र नवरात्रीला पूजा कशी करायची हे बघणार आहोत. कलश स्थापना कशी करायची, तर इथं मी साहित्य घेतलेले आहे. फुले, हार, पानं घेतलेले आहेत, कलश घेतलेला आहे, नारळ घेतलेला आहे, कुलदेवीचा फोटो घेतलेला आहे. त्यानंतर मूर्ती किंवा टाक घ्यायचा आहे. इथं मी दुर्गा बिसा यंत्र घेतलेले आहे, एक रुपयाचं नाणं आणि अक्षता घेतलेल्या आहेत, सुपारी घेतलेली आहे, कलावा घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचा आहे, तुपाचा दिवा घेतलेला आहे. एका पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. इथं मी अक्षता टा ठेवलेल्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचा आहे आणि त्याच्यावर नंतर दिवा ठेवायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि दिव्याला गंध, अक्षता, फुलं व्हायचे आहेत. दीप प्रज्वलन करायचं आहे. यानंतर कुलदेवीच्या फोटोची पूजा करून घ्यायची आहे. कुलदेवीला हळदी कुंकू लावायचा आहे, हार घालायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षता अर्पण करायच्या आहेत. कुलदेवीचा कलश स्थापना करण्यासाठी अक्षता ठेवलेल्या आहेत. त्या अक्षतांचं अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. अष्टदल कमलावर हळदी कुंकू व्हायचं आहे. कलशावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला स्वस्तिकच्या बाजूला उभ्या दोन रेषा ओढायच्या आहेत. कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षता, हळद कुंकू आणि फूल टाकायचं आहे. यानंतर कलशाला कलावा बांधायचा आहे. कलश अष्टदल कमळवर ठेवायचा आहे आणि आता आपण यामध्ये पाच विड्याची किंवा आंब्याची पाने लावायची आहेत. यानंतर नारळाची शेंडी वर करून नारळ ठेवायचा आहे. नारळालाही हळद कुंकू लावायचा आहे. कलशालाही गंध, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. कुलदेवीच्या समोर रांगोळी काढून घ्यायची आहे. कुलदेवीच्या मंगल कलशाला साज शृंगार करायचा आहे. नवरात्रीमध्ये नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा यूट्यूबला लावून तुम्ही ऐकू शकतात. पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करू शकतात. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे एक, तीन, पाच, सात, नऊ किंवा चौदा पाठ करावेत. चैत्र नवरात्रीत कलशाची स्थापना करणे शुभ मानले जाते. शास्त्रानुसार असे मानले जाते की कोणत्याही शुभ किंवा शुभ कार्यात कलशाची स्थापना केल्याने सुख समृद्धी मिळते आणि आणि धनधान्याची कमतरता भासत नाही. कलश हे देवता, तीर्थक्षेत्रे, पावन नद्या इत्यादींचे प्रतीक मानले जातात. कलशाच्या मुखात श्री विष्णू, कंठात महादेव आणि मुळात ब्रह्मदेव निवास करतात. यासोबतच कलशाच्या मध्यभागी दैवी मातृशक्तीचा वास असतो. चैत्र प्रतिपदेला दुर्गादेवी प्रकट झाली होती आणि दुर्गा देवीच्या सूचनेवरून ब्रह्मदेवांनी ज्या सृष्टीची रचना केली म्हणून चैत्र प्रतिपदेपासून हिंदू नववर्ष साजरे केले जाते. तसेच श्री विष्णूंनी चैत्र शुद्ध नवमीला सातवा रामावतार घेतला होता म्हणून चैत्र शुद्ध नवमी रामनवमी म्हणून ओळखली जाते. नव नवरात्रीमध्ये संपूर्ण नऊ दिवस देवीचे व्रत, पूजन आणि भजन केले जाते. तर अशा प्रकारे चैत्र नवरात्रीला आपल्याला कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.